तर बघताय आता आपण पोचतोय समुद्रात बाहेर. पाणी फिरायच्या अगोदरच vana उचलला.
नाही ना, हे बघा मंडळी, एक नंबर सगळी चिवणी आहे, एक नंबर.
ही बघा तो चरबा बघ कसला मोठा आलाय. पहिली वलगण, सुरुवातीची वलगण बघा कशी आहे, कडक एकदम वलगण वलगण. आज चरब यावं लागलं, प्रत्येक जोडीला चरब येतात. बघताय पहिली वलगण, पहिला दिवस आणि पहिल्याच दिवसान वलगणीला सुरुवात. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या वर्षीच्या पहिल्या वलगणीमध्ये, पहिल्या वलगणीच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर बघताय आता आपण पोचतोय समुद्रात बाहेर आणि आता वादळ झालाय, त्याच्यामुळे बघताय सगळ्या बोटी खाडी झाल्या. आता हा आपला समोरच vana असणार आहे. चला आता पोचलो तर मी आपल्या वाण्याजवळ. पाणी पण झालंय जवळजवळ.
अरे झालं, उचलाचा टाइम जाईल.
चिवण्यांचा पहिला दिवस बघू आकाश सोबत. आकाश काय चिवणी
बघू आता काय मिळते ते नंतर समजेल. वातावरण
राती बाईनी मारली चिवणी,
रात्री मारले.
रात्री चिवणी मारली, लगेच सकाळी मी आकाश शेखर हजर.
आपण रेडी, आराम नाही करणार रे,
बघताय यश यश आहेच.
आराम नाही करणार, डायरेक्टली आपण कामच करत रे बाबा.
डायरेक्ट बोलतो आता हे उदान बस कामच काढायचा आहे चिवण्यांचा. चला हवामान पण मस्त आहे. जर पाऊस पडायला लागला जास्त तर मग चिवणी जातील वरती, मध्ये भेटणार नाही सध्या. जोपर्यंत
गोरा पाणी भेटत नाही तिथपर्यंत चिवणी.
हा वरचा पाणी येत नाही तोपर्यंत चिवणी भेटू शकतात. आजचा पहिला दिवस आहे, तर चला बघूया आता आपण vana उचलायला केली सुरुवात. बघताय आकाश आणि यश.
आजचे दिवस काय मजा येते ते बघा, व्हिडिओचा आनंद घ्या. चला
चला vana उचलतायत पटापट पटापट. बघताय वल काढत चालत. बघ झटपट आता पाणी फिरायच्या अगोदरच vana उचलला. आपला जावला वरती केले जावली ते साईडशी काका चालत जावली उचलत, आणि इकडची यश आणि आकाश पटापट उचलतात. त्याचा पूर्ण vana आपला सरळ केलाय, वरती केलाय. आणि त्याचा खोला जो आपल्या त्याला बोट बोसकी लावलेलं असतं तो बघताय, तो खोला तो आता माग लांब केलाय आणि तो आता माग काठी मारलेली आहे तिथे बांधतात. मग बरोबर चिवणी आहे ना, वठा वठांची चिवणी ते खोलून घुसतात आणि त्याला उलटा आतमध्ये खोला लावलेलं असतं, त्याच्यामुळे त्यांना बाहेर पण परत पडता येत नाही. तर बघताय आकाश आता पहिला वल मारायला सुरुवात करतोय, कारण जस्ट पाणी फिरलाय पण पहिलीवर मारायला लागतं.
बघू चिवण्यावर आली तर बरी. हे दहा बारा तर राहिली, आली
आले आले
चिवणी आले. सांग एक मिनिट, पुढे जातोय. चिवणी आले दिसते खोडव्याचे खाली.
पहिलीच वल ना पहिलीच वल बघताय चिवणी आली बघ.
एक नंबर झाला ते सगळी चिवणी मोठी.
उंडा आला आपला गणेश दादा, बघूया. गेल्या वर्षी आलं तर त्या टायमाला पाऊस सुटला, मग चिवणी पडली नव्हती.
पाक्की चिवणी पडली ते एकदा ना दुसऱ्याला पडली.
या पहिले भरला पक्की भरलेली
पहिले पिल्लं पक्की पडली होती, दुसरी पिल्लं नाही ना. हे बघा मंडळी, एक नंबर सगळी चिवणी आहे, एक नंबर.
ही बघा. चला सगळी भरलेली आहे बघा गाबोलीची.
आणि सगळी मोठीच आहे, बारकी एक पण नाही आहे.
गाबोली
हे बघा साईज.
गाबोली गाबोली कसली भरली,
काय रे, तीनशे रुपये किलो. दुसरे
तीनशे रुपये किलो.
मीच तो
कसं आहे आता इथं म्हणजे पहिला आपण झोला मारलाय, पहिले झोलन बघताय चिवणी म्हणजे जस्ट स्टार्ट झाली बस, आणि पहिले झोला चिवणी आली आणि यश आंबट कालवण बनवणार आहे, त्याची तुम्हाला स्पेशल व्हिडिओ बघायला भेटेल, त्यानं काही चिंताच नाही.
बघा चिवणी बघा किती मोठी आहे आपल्याला.
चिवण्यांचा आंबट यश दाखवतो चिवणा कसला आहे,
मंडळी, आयशी चिवणी आता जेवण बनवणार आम्ही.
ही साईज बघताय चिवण्यांची कसली आहे.
आणि गाबोली शंभर टक्के गाबोली आहे उरलेली.
गाबोली का ती एकदम अशी टररली, जराशी पिन मारली तर गाबोली बाहेर येईल, भरली ती.
समजेल चिवणी कवरी आहे. हाय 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 हाय, तोंडावर झाली, तोंडावर झाली मंडळी.
आता बघ
बघा
वरे उलटी आली
विसरलो एक मिनिट.
हे ओलीन वाटतं चिवणी येतान, कारण का तर वरती चिवणी होती.
थोडं कासर ठरलंय त्यामुळे तुला
तर मंडळी आले
आली सर्वा बघ, सर्वा आता टाकी तो जेवणात त्याच्या त्याला त्याला
तो चरबा बघ कसला मोठा आलाय, चरब्याची साईज नाही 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 चरबा एक नंबर साईजचा आलाय.
खायचं सेम समजेल चिवणी काही काही असते तर
काय नाही चिवणी दिशाला वाटतं रात्याला
उतरत
चिवणी
आवरी आवरी करून मग दोन टप्पा
मस्त आहे चिवणी, तरी मोठी साईज चिवणी.
अजून मोठीच आहे.
साईज जबरदस्त आहे चिवण्यांची पण.
भोंगावलं पाहिजे राशी भोंगावते रे.
वलगण पहिली वलगण, सुरुवातीची वलगण बघा कशी आहे, कडक एकदम. गाबोली गाबोली आणि
फुल गाबोली
vana मस्त आहे.
अशी भरली ना गाबोली चिवणी, खतरनाक भरली.
दाखव
तुम्हाला दाखवतो एखादा चिवणा, तो नाही दाखवी डायरेक्ट, आणि मी उपटली ना जेवणाला तो दाखवतो.
दाखव.
ही बघा कशी भरली ना गावल र बाबा बाबा बाबा. तर तीशी चिवणी जबरदस्त साईज आहे चिवण्यांची. पावसाचं वातावरण आहे पण आमच्या सगळ्या ओली मारून झाल्या काय ये तो पण नको येऊ, कारण गेल्या वर्षी बघितलं असेल की आपण वलमारला घेतली ना, पावसाने सुरुवात केली धमाकेदार ना, सगळा चिवणा गेला वरती. इथं आम्ही तर चला आता पुढची वलमारला घेतली, आता ये वळीन बघू आपण काय किती येतात चिवणी. दोन ओलींना आली, आपलं कमीत कमी जेवण बनवायची तर ते दोन ओलीन चिवणी आली आणि सगळी मोठी मोठी होती. तर पुढची वळमाराला आकाश सुद्धा तयार झाला बघा, वळ मारत मारत चाललाय तो बघा. आकाशने घेतली वळमाराला.
वाढेल तिसरा वन
आवडा प्रेशर आहे चिवणी यायला पाहिजे होता.
चला झाली आपली सरळ. बघताय खोला आलाय, ते कोण दिसता चिवणी. तो बामटे आहे बघ,
मंडळी आली. भामट्याला लवकर आला भामटा.
बामट्याला उकरून ठेवलाय.
तर समजेल.
ये झालीवर परत चरबा आला.
ही जे आहे.
चिवणी कमी आहे बाबा.
हम्म. त्यांना कमी आहे चिवणी.
रात्री चिवणी जास्त तरी पण येवलीन चिवणी आली नाही. हे बघा
चौवीस.
वलगण वलगण परत दोन चरब आलं बघा, चरब आणि चिवणी मिक्स. आता कशी पहिली सुरुवात आहे ना,
रातची रातची होते बघ. कचरा यावा लागला.
वट परला कचरा यायला लागला.
हे करायला परत टाकावं लागेल. घेतो कचरा, बॉल घेतो.
कालो कालो का कालो तो पूर्ण बाहेर ना तू बाहेर का नाही बाहेर ना
काय काय दोरं बी राहिलं.
आज चरब यायला लागलं आणि प्रत्येक झुरला चरब येतात.
थांबतो वाटतंय बॅक करते. दोन जोडे ना सर्व.
चिवणी बघताय पहिली सुरुवात आहे त्याच्यामुळे चिवणी कमी आहे, कचरा जास्त आलाय. चरबांची साईज बघा, चरब उलट बाहेर. पहिलाच आहे, अजून पाऊस सुरू नाही झाला त्याच्यामुळं थोडीशी कमी आली. पाऊस सुरू झाला, थोडा थोडा पाऊस सुरू झाला की चिवणी रास भेटते, जास्त परायला लागला का चिवणी गायब होते. आता ही पहिली सुरुवात आहे, सुरुवातीला थोडीफार भेटलीत, रात्री थोडीफार भेटली, आता चालू आहे काम, आता थोडी थोडी येतात. मस्त आपला चिवण्यांचा आंबट पण उकाललाय, लगेच त्याने भात आणलाय, राईस इथल्या इथं बनवू कडक जेवायला घेऊ, काय मजा येणार आहे जबरदस्त. बोटीवर चिवण्यांचा जेवण. हे बघताय पहिली वलगण कमी आहेत.
जास्त वजन लागला.
चला आता पाणी चालला सुकत, आपण आता परत गालन घेतो, कारण जे येईल ते येईल, कारण शेवटी अजून काही एवढी वलगण चालू नाही झाली, आता थोडीफार चालू झाली, थोडीफार चिवणी तुम्ही बघितली असेल येतात. आता गालन घेऊ. शेवटची वल डायरेक्ट सोडते आणि डायरेक्ट दगड बनवून टाकेल खाली vana. कचरा भरपूर येते बघते, कचरा जाम येते, जेवढा असं निकार जाईल तेवढा कचरा जास्त येईल, त्याच्यामुळे डायरेक्ट आता शेवटचा गालन.
ते बघ दगड वाढून ठेवलाय डायरेक्ट खाली बुरवला, कचरा जावल्यानं अडकला नको. शेवटचा गल मारतो कचरा दंब आलाय बघा, जाम कचरा आलाय.
गावदार गावदार
कचरा आता जवळजवळ चुनी संपली, म्हणजे
ते बघावं गेले.
कमी झाली एकदम, कारण पाणी पण सुकला निकार, म्हणजे पाणी जास्त सुकत आलं त्याच्यामुळे कचरा सगळा वरचा ठेवावा लागला.
पण मोठा आहे ना, कचरा जास्त होईल.
चिंबोरा ना तो बिजा एक चिंबोऱ्याच्या परतच
बामट्या फळं आली असतील पक्की.
माती करते वरती लागले.
बामटे आलं ना, बामटे टोलकावाला आहे, आकाशचा फेवरेट टोलकावाला आहे. चिंबोरी आली, यो रावस आलाय.
लास्टला काय नाही आलं म्हणजे
ते खाला उसा येईल तलारी पण सांगू सोलूची.
भागून लोटलाय.
एक नंबर मॅडम भामट्या, ही पायावाली चावाला. हे बाबा
नरम आहे. काय बोलतो?
नर माहिती एकदम
काय बोलतो नरमला तू?
लोध बोलला तो लोध. आणि बाकीचा आलाय सगळा उडून देऊ. आपलं मेन काय आपली चिवणी. टोलका आलाय बरं का, टोलका.
याला उरवलंच का तो हिऱ्याला ते.
हे बघ असा वादळ झाला लगेच बोटी लागली लाईनला. आणि ही बोट बघताय, बोटची पेंटिंग बघ असली केलेली आहे, डूब करली मध्ये. हे बघताय आपली चिवणी, चिवणी पडलेली, बहुतेक चिवणी बघ जेवायला पण केली भरपूर आपण, एवढी अशी पडली का पहिलाच दिवस होता. चला आता डोल वगैरे आपले म्हणजे सगळा काढून झाला, खोला वगैरे दाबून झाला, सगळा काढून झाला, वर दाबली आपल्या बोटी पण निघाल्या पुढं घराकडं. चला आपण पण आता थोडा वेळ जेवण करू आणि निघू आपण.